और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या ग्रामीण अप्रभाग क्षेत्रातील बल्याणी प्रभागात माजी नगरसेवक मयूर पाटील व नमिता पाटील यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून दिवाळीआधी बल्याणी परिसरात 1 कोटी 60 लाखांच्या विकासकामांचा धडाका उडालाय. बल्याणी प्रभागाच्या विकासासाठी मूलभूत पायाभूत सुविधा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि नेहमीच प्रशासनाकडे पाठपुरावा करून निधीची तरतूद करून प्रश्न मार्गी लावण्यात माजी नगरसेवक मयूर पाटील, माजी शिक्षण मंडळ सभापती नमिता पाटील प्रशासनाकडे पाठपुरावा करत असतात. त्याच अनुषंगाने ऐन दिवाळीच्या सणाच्या तोंडावर प्रभागातील मूलभूत पायाभूत सुविधा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तब्बल 1 कोटी 60 लाखांचा निधी प्रशासनाकडे पाठपुरावा करून उपलब्ध केला. या विकास कामांचा शुभारंभ माजी नगरसेवक मयूर पाटील व माजी नगरसेविका नमिता पाटील यांच्या हस्ते रविवारी करण्यात आला. यामध्ये बल्याणी उंभारणी बौद्धवाडा येथे अंतर्गत गटार व पायवाट तयार करणे, बल्याणी आदिवासी पाडा येथे सीसी रस्ता व गटार व पायवाट तयार करणे, बल्याणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील गटार व पायवाट तयार करणे या विकास कामांचा समावेश आहे. या प्रसंगी मयूर पाटील यांनी सांगितलं की ग्रामीण अविकसित प्रभागाचा कायापालट होण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करावा लागतो. त्याच अनुषंगाने बल्याणीतील नागरिकांना दिवाळीची भेट दिली आहे. बल्याणी आदिवासी पाडा, उभारणी बौद्धवाडा, मुस्लिम वस्ती इत्यादी ठिकाणी रस्ता व गटारे कामासाठी 1 कोटी 60 लाख रुपये निधी मंजूर केलाय. यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा आशीर्वाद आणि माजी नगरसेविका नमिता पाटील, आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याने हा निधी उपलब्ध झालाय. समाजातील सर्वच घटकाच्या सोयीसुविधांसाठी आपण काम करत असून प्रशासनाकडून भांडून निधी आणणं कर्तव्य आहे.
आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि युवा सांसद श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि येथील स्थानिक आमदार विश्वनाथ भोईर साहेब व येथील स्थानिक नगरसेविका नमिता पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्याने, प्रयत्नाने आज या माझ्या या बल्याणी प्रभागामध्ये उंबरणे असो, बल्याणी असो, आदिवासी पाडा असो, इथे आज 1 करोड 60 लाख प्रशासनाचा पाठपुरा करून जो निधी आणला होता त्यांचा आता या थोड्या वेळापूर्वीच त्याचं भूमिपूजन करण्यात आले. आपणास मी सांगू इच्छितो की हा निधी आणला त्याच्यामध्ये कोणताही भेदभाव न करता प्रत्येक घटकासाठी हा निधी कसा उपलब्ध करून देता येईल याच्याकडे आम्ही प्रयत्न केलेला आहे. उंबरणी बौद्धवाडा असो, बल्याणी आदिवासी पाडा असो, बल्याणी चौक परिसरामधील सर्व परिसर असो, इथे सर्व जातीपातीचे लोक राहत असतात आणि त्यांना सुविधा देणे हे आमचं काम आहे आणि त्यांच्यासाठी प्रशासनाकडून भांडून निधी आणणे हे आमचं कर्तव्य आहे. आणि आज या कामांचा भूमिपूजन सोहळा येथील सर्व स्थानिक नागरिक, उंबरणी, बल्याणी, मोहिली आणि या परिसरातील सर्व स्थानिक नागरिक, येथील शाखा प्रमुख, युवा सैनिक आणि महिला आघाडी या सर्व कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच उद्योजक राजू पाटील, उद्योजक कृष्णा दलवी, माझे सर्व उत्तर भारतीय बांधव आणि या परिसरातील असंख्य नागरिक या कार्यक्रमाला उपलब्ध होते आणि आज हा भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे.
आपण अंतर्गत रस्त्यांसाठी.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.